राईड महोत्सव या ठिकाणी आपण घेतो आहोत, काय सांगा?
पर्यटन विभाग ॲक्वा टुरिझम पॉलिसीला प्रमोट करण्यासाठी राज्यामध्ये विभिन्न ठिकाणी यासारखा ॲक्वा फेस्ट घेत आहे. जळगावमध्ये दोन, तीन आणि चार ऑक्टोबरच्या दिवशी सकाळी नऊ वाजेपासून संध्याकाळी साडे सहा वाजेपर्यंत आपल्याकडे जळगाव ॲक्वा फेस्ट या ठिकाणी आपण साजरा करणार आहे. याच्यामध्ये चाळीस प्रकारचे जो विभिन्न बोट्स आहे या ठिकाणी आपल्याला उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये स्पीड बोट आहे, आपल्याकडे विभिन्न प्रकारचे म्हणजे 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 फिरायला या ठिकाणी बोट उपलब्ध आहे. याचा मेन उद्देश हे आहे की आपल्याला पर्यटनला या ठिकाणी वाव द्यायचा आहे. पर्यटनला जेवढा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाव मिळाला तर मेहरून सारखा जो तलाव जळगावमध्ये आहे त्या ठिकाणी बोटी पर्यटन आणि त्याच्यामध्ये रोजगार निर्मिती करण्याचे पण एक मोठा काम या ठिकाणी होऊ शकतं. एक अत्यंत चांगला कार्यक्रम या पर्यटन विभागाच्या माध्यमातून आदरणीय गिरीश महाजन साहेबांच्या सूचनानुसार या ठिकाणी आयोजन होत आहे.
सर, मेहरून तलावाला जळगावचं वैभव म्हटलं जातं, पण मेहरून तलावाचं पाणी साठवण्या व्यतिरिक्त या तलावाचा कुठलाच उपयोग होत नाही. त्यामुळे कायमस्वरूपीचा असा महोत्सव या ठिकाणी भरवला जाईल अशी अपेक्षा आहे.
मेहरून तलावामध्ये आपल्याला पर्यटनला वाव देण्यासाठी मागच्या काही महिन्यापासून आपला मेहनत चालू होता. त्याच्यामध्ये मला आनंद आहे की हाय पॉवर कमिटी जो सन्माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली असते त्यांनी पंधरा कोटी रुपयाच्या वॉकिंग पाथ आणि गार्डन डेव्हलपमेंटसाठी त्यांनी पैसे या ठिकाणी आपल्याला मंजूर करून दिलेला आहे. त्या पंधरा कोटी म्हणजे सुमारे दीड कोटी रुपयाच्या आपला एक शहीद स्मारक या जळगाव जिल्ह्यामध्ये सुमारे एकोणीस जो आपले शहीद आहे त्याला एक मान आणि सन्मान देण्यासाठी त्याच्या शहीद स्मारक आणि त्याच्यामध्ये एक मोठी झेंडा त्याच्यासाठी या ठिकाणी मान्यता मिळालेली आणि प्लस वॉकिंग पाथ आणि त्या ठिकाणी विभिन्न प्रकारचे म्हणजे एक एक सौंदर्य वाढवण्यासाठी लाइटिंग वगैरेची पण या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. त्याची आता डिटेल एस्टिमेट जळगाव महानगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून चालू आहे. त्या एक वेळा त्याची त्याची आता टेंडर एस्टिमेट वर्क ऑर्डर झाल्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी पर्यटनाला या ठिकाणी चांगला वाव मिळेल. आणि दुसरी गोष्ट आहे की यासारखा पर्यटन महोत्सवमध्ये यदि चांगली प्रतिसाद मिळाली तर याला कायमस्वरूपी या या ठिकाणी आपण एक म्हणजे या ठिकाणी आपण पर्यटनसाठी ॲक्वा पर्यटनसाठी आपण विचार करू शकतो. हे सगळे करताना सुरक्षाच्या दृष्टिकोनातून पण आपण खूप लक्ष दिलेलं आहे.
अ, कारण की मागच्या अ, म्हणजे काय चाळीस वर्ष पूर्वी या ठिकाणी एक दुर्दैव घटना पण या मेहरून तलावामध्ये घडलेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी बोटिंग पूर्णतः बंद करण्यात आली होती. तो याच्यामध्ये कुठल्या प्रकारची दुर्घटना घडू नये याच्यासाठी एक्सपर्ट्स जो डायव्हर्स आहे त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आहेत. अ, सांगायला मला एक और गोष्टीची आनंद आहे की जळगावकराला, जळगावचे जिल्ह्याचे नागरिकाला तीन दिवस आपण स्कुबा डायव्हिंगची पण बेसिक प्रशिक्षण आपण एक अ, अ, म्हणजे स्विमिंग टँकमध्ये घेऊ शकतात, स्विमिंग पूलमध्ये आपण घेऊ शकतात. आणि या ठिकाणी माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की आपण स्कुबा डायव्हिंगचा पण आनंद घ्यावा. विभिन्न प्रकारचे जो ॲडव्हेंचर आहे, वॉटर ॲडव्हेंचर आहे, त्याचा आपण अ, हे घ्यावा. आणि या सगळ्या गोष्टी व्यतिरिक्त आपल्याकडे एक चांगली म्हणजे एक रिलॅक्स पूर्ण सहपरिवार, त्याच्यामध्ये एक चांगली बोट्स आहे. तो युवकांसाठी पण काय आहे, ज्येष्ठांसाठी पण काय आहे आणि जो जरा ॲडव्हेंचरस आहे त्यांच्यासाठी पण काय आहे. तर मी सगळे जळगावकराला विनंती करतो की पुढच्या तीन दिवस एक सबसिडाईज रेटमध्ये आपल्याकडे हे सगळ्या गोष्टी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहे. तिकीटचा जो दर आहे अगदी दहा वीस रुपयेपर्यंत ठेवण्यात आलेला आहे. जो अदरवाईज आपण यदि गोवा आणि अ, कोकणात गेले तर जो दोनशे तीनशे रुपयामध्ये आपल्याला एक एक राईड होता ते दहा वीस रुपयामध्ये ठेवण्यात आलेला आहे. आणि मोठ्या संख्यामध्ये आपण या ठिकाणी येऊन या पूर्ण नियोजनाचा आपण मोठा मोठ्या संख्येमध्ये आपण लाभ घ्यावा, माझी आपल्या सर्वांना या विनंती आहे.